स्पेशल नाश्ता, दही पोहे, बेसनाचा लाडू, इडली सांबर, एवढं सारं.
स्वरूप, कशी झाली इडली? पप्पा, कशी झाली ईश्वर्याचे?
मी टेस्ट केली, मला खूप छान आवडली.
दमाने दमाने ठसका लागला.
हा, एकत्र केले म्हणजे आम्ही त्याला छोटस, पण तरी ते नंतर लक्षात आलं नाही तर थोडं वेळ.
नको नको नको. Bye bye.
चला, येतात.
हो. बस झालं आता, जातील हरिणा खेळेल.
विचार असला तर जाते मी बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळी सकाळी मस्तपैकी कुकर लावलेले आणि कुकरमध्ये वरण भात आणि आज स्पेशल संडे असल्यामुळे इडलीचा बेत केलेला आहे. आणि हे पाहू शकता इडली कशी केली आणि हे किती छान इडलीचं पीठ असं फुगून वरती आलेलं. आणि त्यामध्ये मी काय काय टाकलं होतं तर 3 ग्लास तांदूळ घेतले होते आणि एक डाळ म्हणजे एक ग्लास उडीदाची डाळ. तर हे मिश्रण मी सकाळी भिजू घातलेलं, रात्री स्वच्छ ते धुवून घेऊन मिक्सर वाटं काढले आणि हे मिक्सर वाटं काढल्याचं त्याचं मिश्रण आणि सकाळी उठल्याच्यानंतर ते किती छान फुगून म्हणजे मस्त झालेलं आहे. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चमचाभर खायचा सोडा हे टाकलं आणि हे दोन्ही म्हणजे मिक्स केलेलं आहे पहा. आणि हे मिक्स करून 10 ते 15 मिनटं ठेवायचं नंतर. आणि त्याच्यानंतर म्हणजे इडली एवढी सुंदर म्हणजे पांढरी शुभ्र तर होतीच होती आणि खायला पण मऊ होणार. तर कशी मऊ होते तर तुम्हाला जर ही रेसिपी पहा एकदा ट्राय करून. आणि सकाळी भिजू घालायचे, संध्याकाळी मिक्सर वाटं काढायचे आणि रात्रभर असे डब्यामध्ये, बंद डब्यामध्ये ठेवलं की सकाळी मस्त तुमच्या इडलीचं पीठ असं फुगून वर येतं. आणि त्याच्यानंतर आपण सांबरसाठी तुरीची डाळ लावलेली आहे कुकरमध्ये आणि त्याच्यानंतर सांबरमध्ये मी काय काय टाकते आणि सांबर कसं करते आणि इडली पण आपली कशी होणार, तर ते पाहण्यासाठी तुम्ही आजचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, कारण की आज रविवार असल्यामुळे आम्ही सर्वच घरी येत आणि रविवारची मस्त म्हणजे रेसिपी तर आहेच आहे आणि रविवारचा दिवस आम्ही कसा आनंदात घालतो. आता आपलं कुकरला 3 सिट्या झालेल्या आहेत, छानपैकी वरण शिजलेलं आहे आणि आता लावायची म्हटलं तर आपल्याला इडली, तर वरचं इडली पात्र मी काढते आणि इडली पात्र म्हणजे आता इडली करून नाही नाही म्हटलं तरी 8-15 दिवस झाले, तर ते स्वच्छ पाण्याने म्हणजे घासलेलंच आहे, पण कसं धूळ वगैरे असते तर त्याच्यामुळं एकदा स्वच्छ पाण्याने मस्त इडली पात्र आपण धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते कोरडं करायचं पुसून घेऊन कपड्यांनी. आणि प्रत्येक म्हणजे म्हणजे रविवार असला म्हणजे की आम्हाला काही ना काहीतरी पाहिजेच असतं आर्या शौर्याला स्पेशल. आणि खूप दिवस झालं तिनं इडली केलेली नाही आणि मम्मीच्या हातची इडली म्हटल्याच्यानंतर त्यांना दोघींना पण आवडते, साहेबांना पण इडली खूप आवडते. तर त्यासाठी आपण नाही करणार तर कोण करणार लेकरांना, आणि त्यासाठीच आज छानपैकी इडलीचा बेत आणि मस्त आता सांबरला छान मी सांबर केलेलं आहे. आणि हे पहा इडली लावून आपली इडली रेडी झालेली आहे आणि मस्त छान फुगलेली पण आहे पहा. आणि आपण प्रत्येक म्हणतात ना पांढरी शुभ्र पण इडली झाली, कारण की जी उडदाची डाळ होती ती पांढरी होती छान मस्त, तर त्याच्यामुळं इडलीला कलर पण व्हाईट फ्रेश आलेला आहे आणि खायला पण मस्त मऊ मऊ झालेली आहे. आणि असे हे बाहेर काढल्याच्या नंतर 10 मिनिट ठेवायचं आणि सर्वात जास्त इडली आवडती म्हणलं तर शौर्याला. आणि तुम्ही जर लगेचच्या लगेच इडलीचं हे काढायचा प्रयत्न केला तर व्यवस्थित निघणार नाही, तर त्यासाठी थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतरच हे इडली काढायचं. आणि इकडं सांबर रेडी केलेलं आहे मी आणि सांबर नेहमीप्रमाणे तुम्हाला गेल्या वेळेस पण रेसिपीमध्ये सांबर सांगितलेलं काय काय टाकते काय नाही, आणि आत्ता पण त्याच पद्धतीने सांबर छान रेडी तयार. आणि सांबर कधी थोडं पातळच करायचं, म्हणजे घट्ट नाही करायचं. आणि हे पहा साहेबांना पण इडली आवडते, तर शौर्याची आंघोळ झाली, साहेब इडली म्हटल्याच्या नंतर मस्त ब्रश करून आले, चला म्हणे अगोदर खायची नंतर बाकीचे कामं, कारण की रविवार म्हटल्याच्या नंतर आमच्या घरी थोडा निवांतपणाच असतो. मी लगेच येतो म्हणे. आणि हे पहा शौर्यासाठी स्पेशल इडली, शौर्या म्हणते मम्मा मला पण काढू द्या ना. आणि त्याच्यानंतर मस्त लेकरांसोबत इडली खाण्याचा आनंद.
हे पहा, इडली आपण वाढून तिकडं आता यांना गरम गरम इडली, कारण की मी इडली करणं तर चालूच आहे, पण अगोदर लेकरांना आणि साहेबांना इडली खायला द्यायची. आणि कशी झाली हे त्यांच्या तोंडून ऐकूया आपण, काय म्हणतात काय नाही. कारण की इडली कशी जरी झाली तरी त्यांना छानच लागते, पण आजची इडली खूपच मस्त झालेली आहे. तोंडाला पाणी सुटेल अशी ही इडली झालेली आहे. खरंच खूप आवडली आणि मला तर आवडणारच झाली असं म्हणताल तुम्ही, <laughs> पण खरंच म्हणजे नेहमीपेक्षाही आजची इडली खूप छान झालेली आहे. आणि रेसिपी पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. भरपूर जणी इडली करतात, कोणाची अशी दगडासारखी कडक होती तर कोणाची काळीभोर होती, काही ना काहीतरी अशा त्यात त्रुटी असतात, पण एकमेकाचं पाहून करायला काहीच हरकत नाही. आणि इडली केल्याच्या नंतर खाण्याचा जो आनंद असतो तो पण सहकुटुंब सहपरिवार बसून तो वेगळाच. हे पहा, सकाळी सकाळी मस्त यांचे अंगत पंगत बसलेली आहे ह्या तिघांची.
समोरच. सोनू, कशी झाली इडली?
खाऊन तर बघा ना, टेस्टी केली.
बापरे. पप्पा, कशी झाली ईश्वर्याचे?
मी टेस्ट केली, मला खूप छान आवडली.
Yummy. Thank you. आता सांग.
10 पैकी 100.
Yummy. 100. Thank you, thank you.
रविवार असा आमचा आनंदात गेलेला आणि रविवारची सुट्टी कशी गेली कळाली नाही. आणि दुसऱ्या दिवशी सोमवार सकाळी लेकरांसाठी मस्त छान डब्बा वगैरे केला आणि त्याच्यानंतर आली माझ्याकडे पाहुणे. पाहुणे कोण आले तर माझा मावस भाऊ आणि माझी वहिनी. आणि विशेष वहिनी म्हणण्यापेक्षा ती माझी मैत्रीण आहे. आम्ही क्लासमेट पण होतो आणि 10 वर्षाच्या नंतर पहिल्यांदाच माझ्या घरी आलेले. आणि आले पण किती, 2-2.5 तासासाठी, कारण की त्यांना लग्नाला जायचं होतं. सकाळी त्यांनी 8 वाजता आले आणि 10:30-11 वाजता तर म्हणजे घरातून गेले पण. तर आल्या आल्या त्यांनी म्हणजे पुण्याहून आलेले त्यांनी, तर घरी आल्या आल्या आंघोळी वगैरे केल्या. तोपर्यंत मी मस्त त्यांना पोह्यांचा बेत, कांदे पोहे केले. आणि पोहे कसे करायचे तर सर्वांनाच येतात पोहे, तुम्ही म्हणता का त्याची पण रेसिपी सांगायलात का मॅडम, तर रेसिपी सांगायचं नाही. म्हणजे सकाळी मला पण 10-10:30ला पोलीस स्टेशनला जावं लागतं आणि विशेष त्यांना जेवण करायचं नव्हतं कारण की लग्नाला जाणार होते. तर त्यासाठी म्हणजे आल्याच्यानंतर पाहुण्यांचा पाहुणचार कसा केला आणि कसं म्हणजे मला आनंद कसा व्यक्त करताच येईना, कारण की एवढ्या दिवसाच्या नंतर माझी मैत्रीण घरी आलेली आणि त्यांच्यासाठी काय आहे तर फक्त पोहे आणि दही पोहे, बेसनाचे लाडू वगैरे असा बेत होता. आणि विशेष ते आले म्हणून जी खुशी होती, जो आनंद होता तो शब्दामध्ये सांगू शकत नाही, कारण की खूप वर्षाच्या नंतर, 10 वर्षाच्या नंतर माझी मैत्रीण मला भेटलेली, कारण की ती पुण्याला असते आणि माझं पण ड्युटीमुळे काही जाणं होत नाही आणि ती पण कधी आली गावाकडे तर मी नसते, असंच नेहमीच होतं. आणि सहसा त्यांनी पण कोणाचं लग्न वगैरे काही असलं तरच गावाकडे येतात. आणि याचा आनंद आणि पहिल्यांदाच घरी आली तर काय करावं आणि काय नाही असं झालं. आणि तुम्हाला पण नक्की सांगा कमेंटमध्ये, म्हणजे तुमच्या जवळची मैत्रीण, बहीण किंवा भाऊजाई जे आपल्याला जास्त आवडतात ते आपल्या घरी आल्याच्या नंतर कसा आनंद होतो तो शब्दात सांगूच शकत नाही. आणि विशेष खूप दिवसाच्या थोड्या गप्पा गोष्टी आम्ही केलेल्या आणि तिने तेवढ्या घाई गडबडीत आंघोळी वगैरे केल्या सर्वांनी त्यांनी. आणि त्याच्यानंतर गरम गरम पोह्यांचा नाश्ता. आणि विशेष म्हणजे जेवढं लहानपणी जे आम्ही शाळेमध्ये घातलेले दिवस वगैरे काही त्या काही गोड आठवणी काढून दोघी हसलोत. आणि त्यात पण 2-2.5 तासामध्ये काय काय केलं, म्हणजे वेळ असा कसा गेला निघून कळालंसुद्धा नाही. आणि विशेष प्रत्येक म्हणतोत ना आपण, आपल्या माहेरचे कोणी जरी आले तर आपल्याला किती आनंद होतो. आणि हे माहेरचे प्लस मैत्रीण तर यामध्ये सांगूच शकत नाही किती तो आनंद. आणि एवढ्या दिवसाच्या नंतर आल्याच्या नंतर काय, तर मस्त हे पहा छान पोहे रेडी झालेले इथं. पोहे, कांदा, दही आणि बेसनाचा लाडू. आणि विशेष तिचा मुलगा आता माझी क्लासमेटच आहे, तर तिचा मुलगा एक 11वीला आहे आणि मुलगी 9वीला आहे. आता म्हणताना कसं तर लग्न तिचं लवकर झालेलं, 10वी झाली की तिचं लग्न झालेलं. हे पहा तिचा मुलगा निखिल आणि हा माझा भाऊ पण आणि आता मैत्रिणीचा मिस्टर पण <laughs> आणि ही माझी मैत्रीण दुर्गा आणि ही तिची मुलगी. आणि खरंच ती म्हणाली, बाई मी बघितलंच नाही म्हणे, मला सांगायचं तरी ना व्हिडिओ करायलीस. आणि म्हणजे लग्नाला जायचं होतं त्याच्यामुळं ती पण रेडी झालेली आंघोळ वगैरे करून. आणि मुलगी पण खूप घाईमध्ये, कारण की ते पुण्याहून आलेले आणि त्यांना परत इथं सेलूच्या बाजूलाच एका गावामध्ये लग्न होतं, तर तिकडं जायची घाई. आणि ती फर्स्ट टाईम माझ्या घरी आली आणि तसं कसं यायचं म्हणून तिने म्हणजे लेकरांना फ्रूट्स वगैरे पण आणले. आणि छान असं अप्रतिम असं गिफ्ट आणलेलं. तुम्ही म्हणताल गिफ्ट तर छोटंच आहे, पण त्या गिफ्टच्या पाठीमागच्या भावना आणि त्या व्यक्तीने ते किती प्रेमाने आणले, तर तो आनंद वेगळाच. आणि मला असं कंट्रोल झालं नाही आणि भैया पण म्हणे फोड म्हणे, पहा म्हणे नेमकं काय आहे त्यामध्ये. आणि मग मी लगेचच गिफ्ट फोडाय घेतलं. आणि मैत्रीण तर आपल्या मैत्रिणीला तिला माहिती असतं की मैत्रिणीला काय आवडतं काय नाही, आणि तिने माझ्या आवडीचीच वस्तू आणली आणि विशेष अप्रतिम आणली. अप्रतिम का, तर त्यावर आमचे सुंदर असे फॅमिलीचे फोटो आहेत. आणि अशी वस्तू काय असणार आहे, तर चला तुमचा जास्त वेळ न घेता सांगते. छान असा कप आणलेला आहे आणि त्या कपवर मस्त आमच्या म्हणजे फॅमिलीचे फोटो, इतका तर सुंदर. आणि खरंच तुम्हाला म्हटलं ना, वस्तू केवढी आहे त्याच्यापेक्षा त्या वस्तूमागे त्यांचं किती प्रेम आहे. आणि तिला विशेष माहिती होतं मला काय आवडतं काय नाही. तर असा सुंदर असा हा कप आणलेला तिने. Thank you Durga, thank you भैया. आणि विशेष म्हणतात ना की आपल्या म्हणजे माणसांनी जवळच्या गोष्ट काही आणलं तर यांनी म्हणे हो आता हे ऐश्वर्याला आपण सरप्राईज देऊ, कारण की आर्या ऐश्वर्या स्कूलमध्ये गेलत्या आणि हे लगेचच जाणार पण होते. तर पहिल्यांदाच मैत्रीण माझी घरी आल्याच्यानंतर मग तिला सुंदर अशी साडी आणली आणि आपल्या परंपरेनुसार हळदी कुंकू वगैरे लावून आणि तिच्या छोट्याशा परीला म्हणजेच एक हार आणि चॉकलेट, कारण की लगेच जाणार होते ते आणि एवढा वेळ पण नाही भेटला मला तिला मार्केटमध्ये जाऊन ड्रेस वगैरे आणण्यासाठी. आणि त्यांना थांबा म्हटलं तर ते थांबले नाही. आणि साडी पण तिला खूप आवडली आणि घालते म्हटली, आता पाहूया, मला म्हटली फोटो काढून पाठवते. <laughs> पण त्यापेक्षा खूप दिवसांनी आली आणि काही ना काहीतरी आपल्याकडं ओटी भरण्याचा मान आणि पहिल्यांदाच आली. आणि खरंच मला म्हणते दर्शन घेऊ दे, मी बाई मैत्रीण नाहीस म्हटलं राहू दे, भाऊजाई नंतर झालीस तरी पण. आणि जाता जाता भैया आणि यांच्या पण खूप चांगल्या गप्पा गोष्टी रंगल्या खूप दिवसाच्या नंतर यांनी आलेले. आणि शेवटी निघण्याची गडबड घाई. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Comment करा.
Bye bye.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बस झालं आता, जातील हरिणा खळीला.
विचार असला तर जाते मी बघा.